हॅलो, गुड इव्हिनिंग. कसे तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सगळेजण मस्त मिळत असाल. तर उद्या आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमा पूजेचं लागणारं सगळं साहित्य ते आता मला घेऊन यायचं आहे, म्हणून मी खाली चालली आहे मंथनला घेऊन. आणि आज सकाळी कसं आम्ही बाहेर गेलो होतो, तर आज सकाळी काय झालं, मंथनच्या आता स्कूल चालू होणार, तर त्याची थोडीशी थोडीफार खरेदी केली, त्याला स्कूलसाठी लागणाऱ्या वस्तू थोड्याफार खरेदी केल्या. त्यामुळे आम्हाला पूजेचं साहित्य काही घेऊन येता आलं नाही. आणि आता म्हटलं वेळ आहे तर म्हटलं संध्याकाळी घेऊन येऊ. सकाळी कशी नाही म्हटलं तर फार गडबड गडबड असते, तर एवढ्या गडबडीत होत नाही. तर आता कसं थोडंफार स्वयंपाक आवरलेला आहे माझा, आमच्या दोघांचाच स्वयंपाक आहे, मिस्टर गेलेत कंपनीमध्ये. तर आता खाली जातो, उद्याच्या पूजेसाठी लागणारं सगळं साहित्य घेऊन येते आणि मग तुम्हाला दाखवते. चला, संध्याकाळचं वेळ आहे. आज कसं थोडंसं गरम होत, काल तर इतकं गरम होत होतं ना दिवसभरात, काही विचारायला नको. आज थोडासा पाऊस पडलाय मगाशी, त्यामुळे थोडंसं गारवा आहे. पण कसं सकाळपासून थोडंसं आभाळातलं ऊन जे असते ना, आपण म्हणतो बघा, तर ते प्रचंड होत होतं, त्यामुळं गरमी खूप होत होती. तर आता थोडंसं पाऊस पडून गेला, त्यामुळे खूप छान वाटतंय. आणि पटकन जातो, उद्याच्या लागणारं पूजेचं सगळं साहित्य घेऊन येतो.
उन्हाळा संपून पावसाच्या सरी जशा कोसळायला लागल्या तशा मनाला खूप छान वाटतंय. आणि आता वटपौर्णिमा आली आहे, तर त्याचं सगळं साहित्य मार्केटमध्ये सहजरित्या आता उपलब्ध झालेलं आहे. पण या सगळ्यामध्ये एक मला गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की वडाच्या झाडाजवळ जाऊनच पूजा करणं खरं तर ते खूप छान वाटतं, नाही म्हणत तरी, कारण जी फांदी आपण तोडून आणतो ती दुसऱ्या दिवशीपर्यंत दुसऱ्या दिवशी सुकून जाते, मग ती वाया जाते फांदी. असं न करता एखादं छोटंसं रोपटं जर आपण आणलं आणि ते कुंडीमध्ये जर आपल्याला लावलं तर वर्षानुवर्ष त्याची जर आपण काळजी घेतली तर त्या त्या रोपट्याचं झाडामध्ये छानसं रूपांतर होईल आणि वर्षानुवर्ष आपण त्याची पूजा करू शकू. या वर्षीचा उन्हाळा किती कडक होता हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे आपण आपल्या वडीलधाऱ्यांची, आजी आजोबांनी किंवा आपल्या पंजोबांनी जी झाडं लावली तर त्याची फळं आपण अजूनपर्यंत सुद्धा खातोय. तर मग आपण एखादं झाड लावलं तर ते आपल्या पुढच्या पिढींना पिढ्यानपिढ्या त्याचा वापर होईल असं मला कुठेतरी वाटतं. झाडे लावा झाडे जगवा असा नैसर् निसर्गाचा दृष्टिकोन आपण लक्षात ठेवून या सगळ्या गोष्टी करणं खरं तर एक महत्त्वाचं आहे. अजून एक शास्त्रीय कारणसुद्धा आहे. वडाच्या झाडामध्ये इतर झाडाच्या तुलनेने जास्त ऑक्सिजनचं प्रमाण असतं, जे आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. त्यामुळे उद्या शक्यतो जास्तीत जास्त करून वडाजवळ जाऊनच पूजा करायला हवी.
मग अशी मार्केटमध्ये जाऊन सगळं पूजेचं साहित्य घेऊन आलेलं आहे. तर मग पूजेचं साहित्य मी काय काय नाही तुमच्याशी शेअर करते. आणि एखादी दुसरी गोष्ट जर माझ्याकडून राहिली असेल तर ती नक्की तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर पूजेचं साहित्य मी तुम्हाला सांगते मी काय काय घेऊन आलेले आहे ते. तर आंब्याचा जास्त करून मान असतो म्हणून मी आंबे घेतलेले आहेत. इथं मला पंचामृत करायचं आहे, तर त्यासाठी मी दोन केळी घेऊन आलेली आहे. ह्याच्यामध्ये सुतगुंडी आहे. उद्या गणपतीची सगळ्यात आधी मी पूजा करणार आहे, तर ते नैवेद्यासाठी इथं मी गुळ आणि खोबरं काढून ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये आहेत फुले. मी सध्या थोडंफार अशी तयारी करून ठेवलेली आहे संध्याकाळी आल्यानंतर, कारण मग उद्या सकाळी गडबड नको व्हायला म्हणून जेवढं जेवढं आठवत आहे मला ना, तर तेवढं तेवढं मी ह्याच्यामध्ये भरून ठेवलेलं आहे.
ह्याला करणफणी म्हणतात. तर ही करणफणी ह्याच्यामध्ये बांगड्या, मंगळसूत्राचे मणी आणि ह्याच्यामध्ये मग खारी, खोबरे, सुपारी, बदाम आणि हळकुंड असं भेटून जातं. आणि ह्याच्यामध्ये धागासुद्धा असतो, पण हा जर धागा कमी असेल तर मग म्हणून मी इथं गुंडी घेऊन आलेली आहे मोठी. आणि आपल्याला गणपतीची स्थापना करायची आहे सगळ्यात आधी, म्हणून मग इथं मी घेतलेली आहे सुपारी घेतलेली आहे, इथं विड्याची पानं घेतलेली आहेत पूजेसाठी उद्या लागणाऱ्या. आणि इथे आहे उदबत्ती आणि ह्याच्यामध्ये मी घेतलेला आहे कापूर. तर असं थोडंफार साहित्य मी घेतलेलं आहे, आत्ताच तयारी करून ठेवलेली आहे. इथे गव्हाने ओटी भरली जाते म्हणून मी ह्याच्यामध्ये घेतलेले आहेत गहू घेतलेले आहेत. उद्या सकाळी उठल्यानंतर अगोदर पंचामृत करून घेणार आहे. थांब, इथंच ठेव, इथंच ठेव. आणि इथं असं आरतीचं ताट तयार करून घेतलेलं आहे. इथं मी वस्त्र तयार करून घेतलेलं आहे, घरीच वस्त्र केलेलं आहे. आणि हे हे माचीस आहे, ह्याच्यामध्ये साखर आणि तांदूळ अक्षता घेतलेले आहेत आणि असं ह्याच्यामध्ये वाती वगैरे भरून ठेवलेले आहेत.
आणि काळी पेटी
मंथनसुद्धा सांगतो आहे ना,
निघले.
तिथं ठेवा. तर आता अशी फार थोडीफार तयारी करून ठेवलेली आहे. गजरा छोटासाच गजरा घेऊन आलेली आहे मी उद्यासाठी घालण्यासाठी. गजरे खूप महाग होते आज, तर म्हटलं छोटासा तरी गजरा का असेना घालावा म्हणून मी घेऊन आलेली आहे. अशी थोडीफार तयारी करून ठेवली आहे.
इकडं आहे ना.
दक्षिणासुद्धा घेतलेली आहे मी. तर असं सगळं साहित्य घेतलेलं आहे. प्रत्येकाची पद्धती वेगळ्या वेगळ्या आहे, तर तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार घेऊ शकता. तर अशी थोडीफार तयारी करून ठेवलेली आहे उद्याची. आणि उद्या सकाळी उठताना मग ह्याच्यामध्ये तेल किंवा तूप लावून मी दिवा तयार करून घेणार आहे. आणि तांब्याचा कलश घ्यायचा आहे, पाण्याचा कलश भरून घ्यायचा आहे, पंचामृत तयार करून घ्यायचं आहे. तर थोडीफार तयारी करून ठेवली जेणेकरून उद्या सकाळी उठल्यानंतर घाई गडबड व्हायला नको, कारण उद्याचा स्वयंपाकसुद्धा करायचा आहे पुरणाचा. तर अशी छानशी तयारी करून ठेवलेली आहे. तर अशी आजची छानशी माझी तयारी थोडीफार करून झालेली आहे. तर उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. तर तुम्हाला आजचा माझा छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि संध्याकाळची आता बरोबर साडे अकरा वाजून गेलेत. आता झोपायचं आहे, विश्रांती घ्यायची, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. तर कशी वाटली माझी पूर्वतयारी नक्की कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या
आणि मेहंदी काढायची, मेहंदी.
माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye bye.